नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Chandrakala Annapurna Kitchenमध्ये. तर आज आपण बनवूयात उकडीचे मोदक. आज अनंत चतुर्दशी, आज बाप्पांना निरोप द्यायची वेळ आहे, त्याच्यामुळे आपण त्यांच्या आवडीचे आपण उकडीचे मोदक बनवूयात. तर त्यासाठी लागणारं साहित्य गव्हाचं पीठ, गूळ, वेलदोडा पूड आणि खोबरं. आपण आता सुरुवात करूयात. पॅन गरम करायला ठेवलेला आहे, तर त्यात आपण आता खोबरं टाकूयात. एक वाटी खोबरं मिक्सरवर फिरवायचं. मिक्सरवर फिरवून घेतलंय. चांगलं असं भाजून घ्यायचं. ओल्या नारळाचा किस आहे, बारीक करून चांगला मिक्सरला फिरवून घ्यायचं. किसण्याने किसला तरी चालतो, पण हे पटकन आपलं सोपं पडतं मिक्सरवर आपण बारीक केलं की, आणि पूर्ण बारीक होतो. छानसा लाल लाल रंग आला. परतल्यामुळे जरा टेस्ट छान येते. त्यातच आता आपण गूळ टाकूया. अर्धी वाटी गूळ, एक वाटी खोबरे असेल तर अर्धी वाटी गुळाचं प्रमाण घ्यायचं. हा गूळ नैसर्गिक आहे, नॅचरली. असा नेहमी गूळ आहे ना, हा असा घ्यायचा काळपट. तो पिवळट असतो ना, त्यात भेसळयुक्त तो गूळ असतो, त्याच्यामुळे नेहमी घेताना असा गूळ घ्यायचा. काळपट दिसणारा गूळ हा नॅचरली असतो. गणपतीला खूप प्रिय आहे मोदक, त्याच्यामुळे आपण उकडीचे मोदक बनवूयात. बघू शकता तुम्ही, असं छान सारण होत आले. सारण होत आले आता. आता आपण ह्यात वेलदोड्याचे पूड टाकूयात.
जरा थंड व्हायला ठेवूयात, तोपर्यंत आपण पीठ भिजवून घेऊयात, गव्हाचं पीठ. आता मी गॅस बंद करते. मस्तपैकी छान असं सारण तयार झाले. मोदकाच्या पारीसाठी आता पीठ चाळून घेतलेले आपण. आता त्यात आपण चवीनुसार मीठ घालूयात. आता असं लागेल एवढं पाणी आपण मळून घेऊयात. सारण तयार झालेले आहे, थंड झालेले आणि आता कणिक मळून झालेले आहे आपले. आता अशी एक छोटीशी गोळी घेऊन अशी आपण पारी बनवूया. अशी कडेने पातळ बनवायची आणि मध्ये जाडसर ठेवायची जरा, म्हणजे जेणेकरून ते आपले खाली चिकटत नाही. मोदक हा असा पदार्थ आहे की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातात. आपल्या गणपती देवांना खूप प्रिय आहे मोदक. एवढं थोडं थोडं सारण घालायचं, हे अशी कड बनवायची, अशा जवळजवळ पाकळ्या करायच्या त्याच्या. अशा जवळजवळ घेतल्या ना छान अशा पाकळ्या येतात आणि असं मध्ये दाबायचं. अशा पद्धतीने आपण सगळे मोदक तयार करून घ्यावे. असे कड अशी पातळसर बनवायची. गोळी एक गोळी घ्यायची मीडियम आकाराची, खूप मोठी नाही खूप लहान पण नाही घ्यायची. मध्ये फक्त जाडसर ठेवायचं. आणि सारण करताना नेहमीप्रमाणे लक्षात ठेवा, एक वाटी खोबरं असेल तर अर्धी वाटी गूळ वापरायचा. शक्यतो नॅचरलीच घ्या गूळ.
अशी खालीपर्यंत अशी पाकळी आली पाहिजे, पूर्ण खालीपर्यंत, म्हणजे पाकळ्या खूप होतात. हे आपण सारण भरूयात. असं प्रेस करायचं, आतमध्ये प्रेस करायचं. अशा कडेने कडेपर्यंत अशा पाकळ्या करायच्या. ह्याच्या कळ्या ज्या असतात ना ते खो खालपर्यंत करायच्या, म्हणजे अशा खाली छान अशा. आता अशा पद्धतीने आपण सगळ्या सगळे मोदक तयार करून घेऊयात. तयार आहेत आता आपले मोदक. आता आपण याला उकड उकडीला ठेवूयात. आता मी एका पातेल्यात पाणी ठेवले गरम करायला आणि त्याच्यावरच चाळणीला तेल लावून त्याच्यात हे आपण असे मोदक ठेवून घेऊयात. एक एक मोदक ठेवून घेऊयात. आणि शक्यतो मोदकाची जी पारी करतो ना आपण ती लाटून नाही घ्यायची, आपण असं हाता हातावरच आपण तयार करायची, कारण लाटल्यानंतर काय होतं, पातळ होतो, मधला भाग आहे ना तो पातळ होतो, म्हणून तो शक्यतो हातानेच आपण त्याची पारी करून घ्यायची. आता असे उकड उकड घ्यायला ठेवले आपण. आता त्याच्यावर झाकण ठेवूया. दहा मिनिटासाठी आपण ठेवूया त्याला. आता दहा मिनिटं झालेले आहेत. आता आपले हे तयार झालेले आहेत मोदक. आता कसे झालेत आपले मोदक, आता आपण पुढच्या रेसिपीमध्ये भेटूयात. नक्की मला कमेंट करून सांगा कसे झालेत मोदक. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.